नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय पोलीस भरती दोन हजार चोवीस झालेले पेपर्स आपण बघतोय. मराठी आणि जीके चे प्रश्न आपल्याला या आजच्या लेक्चरमध्ये बघायचे आहेत. प्रश्न आहे शाबास, अबब, अरे रे, बापरे या शब्दाची जात ओळखा. बघा, शब्दांच्या जाती हा टॉपिक इतका महत्वाचा आहे की तो कोणत्याही ठिकाणी येतो आणि मला वाटतं हा कुणाचाही चुकण्याचा विषय नाहीये, तुम्हाला एवढा चांगला करून जावं लागेल. इथे काय काहीतरी अचानक उद्गार निघलेले आहेत, असे अचानक उद्गार निघलेले असेल, भावनेचा स्फोट होत असेल, त्या वाक्यामध्ये जर या शब्दांचा वापर होत असेल तर त्याला तुम्ही काय म्हणणार? उभयान्वयी, केवल प्रयोगी, क्रियाविशेषण की शब्दयोगी अव्यय? मित्रांनो, याला आम्ही केवल प्रयोगी अव्यय असं म्हणतो आहे. एकवचन व अनेकवचन याचा विचार करता कोणती जोडी चुकीची आहे? बघा, भाकरीचा अनेकवचन भाकरी, एक भाकरी अनेक भाकरी, एक पाखरू अनेक पाखरी, एक दही अनेक दही, एक विहीर अनेक विहीर. चुकतंय काय? बघा, दही आपण हे आहे पदार्थवाचक नाम आहे, पदार्थवाचकचं अनेक वचन होताना त्यामध्ये कोणताही बदल होत नाही, ते बरोबर आहे. विहीर एक विहीर अनेक विहिरी बरोबर आहे. एक पाखरू अनेक पाखरू बरोबर आहे. एक भाकरी अनेक काय अनेक काय भाकऱ्या. या ठिकाणी भाकरीच भाकरी हे अनेक वचन जे आहे ते चुकलेलं आहे, लक्षात ठेवा. मराठी भाषेमध्ये लिंग विचार करता अयोग्य पर्याय निवडा. बघा, लिंग विचार अयोग्य पर्याय निवडा म्हटलंय. बोका बाटी, जनक जनता, कवी कवयित्री, विधुर विधवा. तीन नंबरचा प्रश्न आहे. तो बोका असेल ती बाटी आहे, तो कवी ती कवयित्री आहे, तो विधुर ती विधवा आहे. जनक जननी आलं पाहिजे, जननी, जनता नाही चालणार, जननी. पुढे व्याकरण, मराठी व्याकरणामध्ये ऊन हून हे विभक्ती प्रत्यय आहेत, ते कोणत्या विभक्तीचे? चला, याचा मी तुम्हाला ऑप्शन देत नाही, तुम्हाला डायरेक्ट सात पैकी कोणत्या विभक्तीमध्ये ऊन आणि हून येतं. मी पुण्याहून मुंबईला निघालो, ओके. तर एखादा म्हणाला मी मराठी मराठा आरक्षण दिंडीमध्ये आंतरवली सराटीतून मुंबईकडे निघालो, मग ती आंतरवली सराटीतून ते जे तून आहे तिथे ऊन किंवा हून आहे, मग ते कोणत्या विभक्तीचं रूप त्या ठिकाणी आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये नुकतेच केंद्र शासनाने मेगा टेक्सटाईल पार्कची स्थापना करण्याची घोषणा केली? आता हा दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. अमरावती होतं, आता हे बदलत राहील संदर्भ थोडेसे, करंटच्या अनुषंगाने हा प्रश्न विचारलाय. केंद्र शासनाची आयुष्यमान भारत ही योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? बघा चौदा नंबरचा प्रश्न.
आयुष्यमान भारत म्हणल्यावर तुम्हाला काय आठवतं? शिवण, आरोग्य, उद्योग, वाहतूक. आयुष्यमान भारत ही आरोग्याशी संबंधित योजना आहे. इस्रोचं मुख्यालय कुठे आहे? नवी दिल्ली, श्रीहरिकोटा, कोची, बेंगळुरू. मित्रांनो, सध्या इस्रो ही संस्था अत्यंत म्हणजे आपण बघतोय महत्वाची संस्था ठरते आहे, चर्चेत असते सातत्याने. बेंगळुरू या ठिकाणी हे मुख्यालय आहे. सध्याचे इस्रोचे प्रमुख कोण तेही तुम्हाला माहित असावे. शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ कोणी लिहिला? मला वाटतं सगळ्यांना माहिती आहे. यशवंतराव चव्हाण यांचं कृष्णकाठ नावाचं आत्मचरित्र तुम्हाला माहित आहे. विनोबा भावे यांचं गीताही तुम्हाला माहित आहे. डॉक्टर आंबेडकरांचे अनेक पुस्तकं आपण ऐकलेले असतात. आता आहे महात्मा फुलेंचं शेतकऱ्यांचा आसूड. भारतीय संविधानाच्या अनुसूचीमध्ये पंचायत राज संबंधित तरतुदी आहे दहावी, आठवं, अकरावं, नववं. कितवी अनुसूची? सतरा नंबरचा प्रश्न आहे. बघा पंचायत राज, बघा दोन गोष्टी, एक ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था आणि दुसरं शहरी स्थानिक स्वराज्य संस्था. ग्रामीण म्हणजे पंचायत राज आहे, ज्याला आम्ही अकरावं परिशिष्ट म्हणतो आहे, ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा आहे रातआंधळेपणा हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो आहे? ए बी सी डी मला वाटतं सगळ्यांना माहिती आहे. एच्या अभावी रातआंधळेपणा, बीच्या अभावी बेरीबेरी, सीच्या अभावी स्कर्वी, डीच्या अभावी मुडदोष, हे जनरल आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये किती तालुक्यांचा समावेश आहे? बघा, हा अमरावतीचा पोलीस भरतीचा पेपर आहे, त्यामुळे तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये पेपर देत आहेत त्या जिल्ह्यातले तालुके तुम्हाला माहित असावे. एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अमरावतीमध्ये चौदा तालुके आहेत. अमरावतीमधला महानुभाव पंथाची काशी म्हणून प्रसिद्ध असलेलं ठिकाण कोणतं? सालबर्डी, रिद्धपूर, कौंडिन्यपूर, मोझरी. बघा वीस नंबरचा प्रश्न आहे. महानुभाव पंथांची काशी आपण त्याला म्हणतोय. अमरावती जिल्ह्यामधील रिद्धपूर नावाचं ते ठिकाण आहे. त्या जिल्ह्याचा इतिहास, त्याचं भूगोल, तिथलचं धार्मिक स्थळ यावर तुम्हाला काम करावं लागेल. महाराष्ट्र दिन हा कधी साजरा करण्यात येतो? एकवीस नंबरचा प्रश्न आहे. महाराष्ट्र दिन म्हटलं की तुम्हाला एक मे लक्षात ठेवायचा आहे. मित्रांनो, पोलीस भरतीची आपण तयारी करतो आहे. abhyas katta नावाचा आपला ऍप आहे, खाकी बॅच आपण तुमच्यासाठी आणलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, सध्या सव्वीस जानेवारी स्पेशल ऑफर तुम्हाला ऍपवर चालू झालेली आहे. अत्यंत माफक शुल्कामध्ये तुम्हाला या बॅचला प्रवेश घेता येईल आणि लाईव्ह प्लस रेकॉर्डेड व्हिडिओज, त्या ठिकाणच्या टेस्ट सिरीज, सगळं स्टडी मटेरियल तुम्हाला भेटणार आहे आणि अत्यंत माफक शुल्कात. तुम्हाला माहिती आहे की सव्वीस जानेवारीला आपण सर्वात कमी फीस आपली वर्षभरातली असते, त्यामुळे तुम्ही ऍप डाउनलोड करा abhyas katta नावाचं. तुम्हाला एक लिंक सुद्धा भेटेल, याचं पेज सुद्धा भेटेल, त्या लिंकवरून सुद्धा तुम्ही या ठिकाणी हे डाउनलोड करू शकता. तुम्हाला प्ले स्टोअरवरून जमलं नाही तर तुम्हाला एक खाली लिंक देतो आहे, त्या लिंकवर जाऊन सुद्धा तुम्हाला या ठिकाणी हे ऍप डाउनलोड करता येणार आहे. पुढे जातोय. कोणत्या जिल्ह्याची सीमा अमरावती जिल्ह्याला लागत नाही? बघा, तुम्ही ज्या जिल्ह्याचा पेपर देतायत ना त्याला लागून असलेले जिल्हे तुम्हाला माहित असावे. अकोला, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा.
तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. कोण आता अमरावतीला जर बघितलं, अकोल्याची सीमा लागून आहे, चंद्रपूरची लागून आहे, यवतमाळची लागून आहे, वर्ध्याची सीमा या ठिकाणी लागून नाही. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा म्हटलंय बघा. शिर्डी अहमदनगर जिल्ह्यात म्हटलंय, वेरूळ अजिंठा औरंगाबादमध्ये म्हटलंय, चिखलदरा अमरावतीमधलंय म्हटलंय आणि प्रतापगड सांगलीमध्ये म्हटलेला आहे. तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. शिर्डी हे पर्यटन स्थळ नगरमध्ये आहे, अजिंठा आणि वेरूळ छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, चिखलदरा अमरावतीमध्ये आहे. प्रतापगड कुठे आहे? सांगली नाही, मग कुठे? सातारा, कोल्हापूर, कोणत्या कोणत्या ठिकाणी आहे की पुण्यामध्ये आहे? मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. महाराष्ट्र पोलीस अकॅडमी कुठे आहे, ज्याला आम्ही एम पी ए असं म्हणतो, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद. चोवीस नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी ही नाशिक या ठिकाणी आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातला सर्वात मोठा जिल्हा कोणता? पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने सगळ्यात मोठा जिल्हा अहमदनगर आहे आणि तुम्ही अहमदनगर मधले असाल तर तुम्हाला या जिल्ह्याचं क्षेत्रफळ सुद्धा माहीत असावं, किंवा तुम्ही ज्या जिल्ह्यातील आहे त्या जिल्ह्याचं नाव आणि त्या जिल्ह्याचं क्षेत्रफळ मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. शीघ्राचा विरुद्धार्थी शब्द काय? मंद, गरम, उष्ण, उत्साह. सव्वीस नंबरचा प्रश्न आहे. शीघ्र म्हणतो आपण, जलद गतीने म्हणतो ना, मग त्याच्या विरुद्धार्थ मंद असा येतो आहे. पुढे खाली दिलेल्या पर्यायातून नव्याचे नऊ दिवस या म्हणीचा अर्थ ओळखा. बघा, नव्याचे नऊ दिवस. मोठ्या गोष्टीपुढे किरकोळ गोष्टीमध्ये लक्ष कोण देतो? कोणत्याही गोष्टीची नवलाई थोडेच दिवस टिकते. कनिष्ठ दर्जाचा माणूस वरचढ होतो. नव्याचे नऊ दिवस, कोणत्याही गोष्टीची नवलाई जी आहे ती थोडेच दिवस टिकते हे आम्हाला माहित असलं पाहिजे. खाली दिलेल्या पर्यायामधून डोळ्यात खुपणे या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. बघा, डोळ्यात खुपणे म्हणजे काय? एखादी भले झालेली सहन न होणे, तीक्ष्ण नजरेने पाहणे, झोप लागणे, अत्यंत आवडणे. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न. डोळ्यात खुपणं म्हणजे आपण बघतो एखाद्याचं भलं झालेलं आहे ते तुम्हाला सहन होत नाही, तेव्हा आपण त्याला डोळ्यात खुपणे अशी म्हणून वापरतो. निरपेक्ष, लिहिता वाचता न येणे, रात्री फिरणारा, कशाची अपेक्षा नसणे, कोणतेही व्यसन नसणारा नसलेला. बघा एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, कशाचीही अपेक्षा नसणे याला आम्ही निरपेक्ष असं म्हणतो आहे. मागच्या काळाकडे ओझरती नजर टाकणे यासाठी योग्य पर्याय निवडा. बघा मागील काळ आहे त्याकडे आम्ही ओझरती नजर टाकतोय. सिंहावलोकन, संस्मरणीय, युगप्रवर्तक, चिरंजीव. तीस नंबरचा प्रश्न आहे, मागच्या काळाकडे ओझरती नजर टाकणे याला आम्ही सिंहावलोकन असं म्हणतो आहे. महाराष्ट्रातील विधान परिषदेतली मॅक्झिमम सदस्य संख्या किती आहे? बघा विधान परिषद किती आहे? शेहेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मला वाटतं तुम्हाला जमलं पाहिजे. किती राज्यामध्ये विधान परिषद आहे? सर्वाधिक विधान परिषदेची संख्या कोणत्या राज्यात आहे? असेही प्रश्न तुम्हाला येऊ शकतात. आणि विधानसभेची सदस्य संख्या सुद्धा तुम्हाला माहिती आहे. हा प्रश्न सोपा आहे, मी पुढे जातो. अठ्याहत्तर आहे. ज्ञानपीठ पुरस्कार हा किती राज्यामध्ये विधान परिषद आहे हा प्रश्न तुमचा चुकला नाही पाहिजे.
ज्ञानपीठ बघा, क्रीडा, विज्ञान, साहित्य, अर्थशास्त्र. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो. ज्ञानपीठ पुरस्कार हा साहित्याशी संबंधित आहे. आपल्या सूर्यमालिकेमध्ये सगळ्यात मोठा असलेला ग्रह कोणता बघा, सर्वात लहान आणि सर्वात मोठा दोन गोष्टी, शुक्र, मंगळ, गुरु, बुध. अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो. सर्वात मोठा ग्रह उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. गुरु हा आपल्या सूर्यमालेतला सगळ्यात मोठा ग्रह आहे. पोलीस हा विषय भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या सूचीमध्ये समाविष्ट करण्यात आला आहे? बघा पोलीस, केंद्र सूची, समवर्ती सूची, राज्य सूची, विशेष सूची. पोलीस राज्याकडे आहे हे पोलीस प्रशासन. अमरावती जिल्ह्यातला डोंगर रांगा तुम्हाला विचारले बघा, तुम्हाला भूगोल मी सांगितलं होता, त्या जिल्ह्याचा तुम्हाला माहित असला पाहिजे आणि त्यावर हा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारला विचारण्यात आलेला आहे. काय पन्नास नंबरचा प्रश्न आहे. मुदखेड नांदेडमध्ये दरे कशा कुठे मला सांगा, गरमसूर कुठे आहे? गाविलगड आहे ज्या अमरावतीमधून जात आहेत. अर्धविराम याचा वापर कुठे करतो आम्ही? एका जातीचे अनेक शब्द लागोपाठ आले, दोन छोटी वाक्य जोडायची आहे, प्रश्नार्थक वाक्याच्या शेवटी एखाद्या शब्दावर जोर द्यायचा आहे. एकावन्न नंबरचा प्रश्न बघा, शब्द लागोपाठ आले तिथे आम्ही स्वल्पविराम वापरतो, त्याला आम्ही कॉमा म्हणतो आहे. प्रश्नार्थक शेवटाचे शब्दा शेवटी तर आम्ही प्रश्नार्थकच वापरणार. एखाद्या शब्दावर जोर द्यायचा आहे तिथे आम्ही डबल इन्व्हर्टेड कॉमा वापरू शकतो किंवा सिंगल इन्व्हर्टेड कॉमा वापरू शकतो. दोन छोटी वाक्य जोडायची का तिथे आम्ही अर्धविराम वापरतो. वाटाड्या म्हणजे काय? चला, वाट दाखवणारा की वाट देणारा, बस दोनच ऑप्शन देतो आणि तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. वाट दाखवतो त्याला तुम्ही काय म्हणतात ती मला सांगा आधी. हे वाट दाखविणारा आणि वाट देणारा दोन गोष्टी. बावन्न नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. वाट दाखवणारा त्यासाठी वाटाडे आहे, मग वाटही तोच देतो ना, वाट लावणारा हा विषय वेगळा आहे, त्यांच्यापासून दूर राहा. खडा टाकून पाहणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय आहे? वाईट बोलणे, सूड उगवणे, अंदाज घेणे, नाशास कारणीभूत होणे. त्रेपन्न नंबरचा प्रश्न आहे. खडा टाकून पाहणे म्हणजेच अंदाज घेणे. चित्रा लांब दोरी आणायला गेली, अधोरेखित शब्द लांब, दोरी कशी आहे? लांब आहे, मग हे लांब म्हणतोय ना आम्ही. विशेषण, क्रियाविशेषण, उभयान्वयी, शब्दयोगी अव्ययी. चोपन्न नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. दोरी कशी? लांब, लांब हे विशेषण आहे. खालीलपैकी कोणता शब्द आहे जो सूर्य याचा समानार्थी शब्द नाही? मित्र, भास्कर, सारथी, आदित्य. समानार्थी शब्द माहित पाहिजे. मित्र, आता खरं म्हणजे मित्राच्या उदयाने कोणाचा आनंद होत नाही, हा हे वाक्य तुम्ही ऐकलं असणार आहे, त्याला आम्ही सूर्यच म्हणतो, बरोबर आहे. भास्कर बरोबर आहे, आदित्य बरोबर आहे, सारथी नाही. सारथी म्हणजे काय? तो चालक जो असतो ना त्याला आम्ही सारथी म्हणतो. कोणार्क सूर्य मंदिर कोणत्या राज्यात आहे?
केरळ, ओडिशा, तमिळनाडू, कर्नाटक. कोणार्क एकाहत्तर नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. कोणार्क हे ओडिशामध्ये आहे. पक्षांतर बंदी संदर्भात कोणत्या तरतुदी आहे भारतीय राज्यघटनेच्या परिशिष्टामध्ये? कोणत्या परिशिष्टामध्ये? आता मित्रांनो यापुढे दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा पक्षांतर बंदीवर तुम्हाला शंभर टक्के प्रश्न येणार आहे, शंभर टक्के येणार आहे. कारण की पक्षाच्या फुटी आणि महाराष्ट्रातलं राजकारण आपण बघितलंय, राहुल नार्वेकर त्यांनी दिलेले निकाल, खूप सारं त्यावर घडतंय. दहावं परिशिष्ट या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये महत्वाचं आहे. नवेगाव राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? गोंदिया, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली. बघा त्र्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो. नवेगाव राष्ट्रीय उद्यान जे आहे ते गोंदिया या जिल्ह्यात आहे. कोणता रक्तगट आहे तो सार्वत्रिक प्राप्तकर्ता आहे? युनिव्हर्सल रेसिपियंट आपण ज्याला म्हणतोय. चौऱ्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे. आने दो आपण ज्याला म्हणतो ना, आने दो, ए बी ओ लो म्हणजे जाने दो, ते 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 वेगळं आहे. मूकनायक महात्मा फुले, महात्मा गांधी, डॉक्टर आंबेडकर, महर्षी कर्वे. मूकनायक कोणाचे? पंच्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे. मूकनायक डॉक्टर आंबेडकरांचा आहे. अटकेपार झेंडा म्हणजे काय? बघा मराठ्यांनी अटकेपार झेंडा लावला असं आम्ही म्हणतो. अटक हे ठिकाण अफगाणिस्तानमध्ये आहे. मग अटकेपार झेंडा म्हणजे काय? एखाद्या कार्यात गाठलेली परिसीमा, उच्च ध्येयासाठी भोगावे लागणारे यातना, एकदम दारिद्र्याची अवस्था, उच्च पदावरची अपात्र व्यक्ती. अटकेपार झेंडा लावणे म्हणजे एखाद्या कार्यामध्ये तुम्ही एकदम म्हणजे चांगलं कार्य करतायत त्यासाठी तो शब्द आहे. शुद्ध नसणारा म्हणजे किंवा अयोग्य शब्द, अशुद्ध शब्द निवडा. निमित्त, फजिती, प्रतिनिधी, शिष्ट. बघा नीट बघायचा आहे शब्द. निमित्त बरोबर आहे, फजिती बरोबर आहे, प्रतिनिधी बरोबर आहे, शिष्ट ट पाहिजे, इथे घोळ झाला. मित्रांनो abhyas katta ॲप आहे. सव्वीस जानेवारी अर्थात प्रजासत्ताक दिनाची स्पेशल ऑफर abhyas katta ॲपवर चालू झाली आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून ॲप डाउनलोड करायचा आहे. जिल्हा न्यायालय भरतीचा कोर्स आहे, झडपीचा आरोग्य सेवक आरोग्य सेविकेचा कोर्स आहे, ग्रामसेवक विजयी भव बॅच आणि सगळ्या कोर्सेसवर तुम्हाला फीसमध्ये खूप मोठं डिस्काउंट आहे. कृषी सेवक आहे, सरळ सेवा सुपर बॅच आहे, महा टीईटीची बॅच आहे आणि पोलीस भरतीची खाकी बॅच स्पेशल, तलाठीची संपूर्ण बेसिक बॅच सुद्धा तुम्हाला या ठिकाणी आहे. मराठी भाषेतला संधीचा नियम आहे, चुकीचा पर पर्याय निवडा संधी नियमानुसार. बघा कवी ईश्वर म्हणजेच कवीश्वर, नियंतर नितीर, धारा उष्ण धारापणा, वन प्रदेश वनादेश. चुकीचा चुकीचा. आता खरं म्हणजे इथे धारोष्ण पाहिजे होतं, इथे हा प्रश्न यांच्याकडून टाईप करताना चुकलेला आहे. नियंतर निरंतर पाहिजे, इथे इथे निरंतर पाहिजे होतं, निरंतर म्हणजे हेही चुकलंय खरं म्हणजे दुसरंही. वन प्रदेश वन प्रदेश इथेही चूक झाली, इथे झाली. खरं म्हणजे बरोबर काय हे ओळखायला पाहिजे होतं आणि ते पहिलं कवीश्वर बरोबर पाहिजे होतं, बरोबर पर्याय कोणता? तू स्वतः अं, मोठा घालवशील का? या वाक्यातलं सर्वनाम ओळखा. स्वतः मोठा घालवशील का, सरळ आहे, सर्वनाम ओळखायचं आम्हाला. हम्म, आणि मला वाटतं ते सोपं आहे या वाक्यामध्ये तरी. काय पण या वाक्यात खरं जर बघितलं ना, सर्वनाम दोन आहे, पण ऑप्शन मध्ये एकच दिलाय, मोठा तर नाहीये, घालवशील नाहीये, संपला विषय. स्वतः आहे, मग स्वतः आहे हे कोणत्या प्रकारचं सर्वनाम आहे मला सांगा. क्रिया क्रियावाचक शब्द जो वाक्याचा अर्थ पूर्ण करतो आहे, उभयान्वयी अव्यय क्रियापद, शब्दयोगी अव्यय क्रियाविशेषण. ऐंशी नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. जो वाक्याचा अर्थ पूर्ण करतो त्याला आम्ही क्रियापद असं म्हणतो आहे. दोन लिटर म्हणजे किती मिलीलिटर? बघा एम एल, लिटरचं एम एल मध्ये म्हणजे तुम्हाला खरं म्हणजे हा बुद्धिमत्तेचाही प्रश्न बनतो आणि जीकेचा सुद्धा. मित्रांनो दोन लिटर म्हणजे दोन हजार मिलीलिटर, एक हजार मिलीलिटरचा काय होतो, एक लिटर होतो आहे सरळ. आंबा घाट कोणत्या रस्त्यावर लागतो? कोल्हापूर रत्नागिरी, मुंबई नाशिक, पुणे सातारा, कराड चिपळूण, आंबा घाट. शहाण्णव नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आंबा घाट, घाट विसरू नका, घाट फार महत्वाचे, घाटांवर प्रश्न आलेले. कोल्हापूर रत्नागिरी मधला आंबा घाट आहे. अखिल भारतीय साहित्य संमेलन दोन हजार बावीसचं कुठे होतं, तेवीसचं कुठे होतं ते मला सांगायचंय. इथे उत्तर उदगीर होतं, तेवीसचं मला सांगा. महाराष्ट्रामध्ये प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? प्रार्थना समाज महात्मा फुले, कर्वे, आत्माराम पांडुरंग, गोपाळ गणेश आगरकर. मित्रांनो आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केलेली आहे. राजघाट हे कोणाचे समाधीस्थळ म्हणून प्रसिद्ध आहे? राजघाट बघा, नव्याण्णव नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. राजघाट महात्मा गांधीजींची समाधी स्थळ आहे. महाराष्ट्र भूषण दोन हजार एकवीस विचारलाय, त्यानंतर आणखी कोणाला जाहीर झाला ते तुम्हाला सांगायचंय. दोन हजार एकवीस आशा भोसले यांना होता, पुढे कोणाला महाराष्ट्र भूषण भेटलेलं आहे ते सांगायचंय. मित्रांनो आपण जे पुस्तक वापरतो ते पंच्याण्णव पोलीस भरती प्रश्नपत्रिका संच नावाचं पुस्तक आहे, स्मार्ट स्टडी ऍप्लिकेशनचं विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं. तुम्ही आठशे बारा भाग एक, आठशे बारा भाग दोन ही पुस्तकं सुद्धा यूज करू शकता. तुमच्या समोर एक कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्हाला कॉन्टॅक्ट करता येईल आणि ही पुस्तकं घरपोच मागवता येतील. चला, व्हिडिओ आवडत असतील लाईक करा, शेअर करा आणि येस, abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या आणि सव्वीस जानेवारी स्पेशल ऑफरमध्ये त्या ठिकाणी जॉईन व्हा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपलं जे रोहिदास चोंदे पाटील जीएसटी इन्स्पेक्टर नावाचं युट्यूब चॅनल आहे, त्या ठिकाणी आता जे लेटेस्ट व्हिडिओज तुम्ही बघताय त्याच्या खाली तुम्हाला एक वेब पेजची लिंक दिलेली आहे, त्यावरूनही तुम्ही ॲप डाउनलोड करून घेऊ शकता. ते तुम्हाला एकदम सोपं जाईल आणि तिथे जाऊन या ऑफरचा लाभ घेऊ शकता. थांबतोय, धन्यवाद.